मुंबईत राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरे शरद पवारांची भेट घेतात. सिल्वर ओक निवासस्थानी ठाकरे पवार भेट होणार आहे. लोकसभा जागा वाटप आता अंतिम टप्प्यात असताना ही भेट होतीये, त्यामुळेच या भेटीकडे लक्ष लागलंय. अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या संपर्कात आहेत. कृष्णात, जागा वाटपाबाबत महत्वाची बैठक, काय घडू शकते या बैठकीत, काय मुद्दे असतील?
महाविकास आघाडीचं जागा वाटप अत्यंत अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे शरद पवार यांच्या भेटीसाठी सिल्वर ओकवर जात आहेत. थोड्याच वेळात ते सिल्वर ओक निवासस्थानी पोहोचतील आणि दोघांच्या मध्ये बैठक होईल. उद्या महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची देखील बैठक होत आहे. यामध्ये वंचितचे प्रकाश आंबेडकर हे देखील सहभागी होणार आहेत. त्यामुळं नेमका कोणत्या जागांचा जो मुद्दा आहे, खास करून 2-3 जागांवर अद्याप देखील सहमती झाली नाही, ह्या जागांच्या बाबतीत देखील चर्चा होऊ शकते. आणि जसा वंचितकडून प्रतिसाद मिळणं गरजेचं आहे महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडिया आघाडीमध्ये येण्यासाठीचा, तसा प्रतिसाद अद्याप देखील मिळताना दिसून येत नाही आहे. केवळ माध्यमामध्ये वक्तव्य केले जात असले तरी त्याचे प्रत्यक्षरित्या महाविकास आघाडीत येऊन बैठकीला उपस्थित राहणं आणि त्या संदर्भात चर्चा जी आहे ती होताना दिसून येत नाही.
हो.
त्यामुळे त्या संदर्भात देखील चर्चा होईल.
नक्कीच, त्यामुळे सिल्वर ओक वरती काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या भेटीकडे लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद कृष्णात आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.